नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या उभा आहे मोंढा या भागामध्ये. शिवपूजे यांचं स्वस्त धान्य दुकान आहे आणि आपण बघू शकता, हे जे लोक थांबलेले आहेत हे सर्व रास्त धान्य दुकानाचे लाभार्थी आहेत. रात्रीचे जवळपास 8:30 वाजत आलेले आहेत आणि माहे डिसेंबर महिन्याचं जे धान्य कोटा आहे तो आता जानेवारीमध्ये वाटला जाणार आहे आणि तोही 3 दिवसामध्ये, फक्त 3 दिवसामध्ये वापरलं जाणार आहे. आणि हे सर्व लोक या ठिकाणी थांबलेले आहेत. पुरवठा विभागाने हा धान्य पुरवठा जो आहे तो उशिरा केलेला आहे आणि उशिरा धान्य पुरवठा केल्यामुळं जवळपास 1100 लाभार्थी या स्वस्त धान्य दुकानावर आहेत. आपण बघू शकता, ही खिडकीला थांबलेले लोक, रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत आणि आज शेवटचा दिवस आहे. वरून प्रशासनानं असे आदेश दिलेले आहेत की 3 दिवसामध्ये धान्य वाटप करा. एवढ्या लोकांना 3 दिवसामध्ये धान्य वाटप करणं शक्य नाही आणि आज आता शेवटचा दिवस आहे. स्वस्त धान्य दुकानदार जे शिबूजे आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. पुरवठा विभागाच्या नायब तहसीलदार, तहसीलदार यांना आपण मेसेज दिलेला आहे. ते जास्तीच्या मशीन इथं पाठवून सनी सर्व लोकांना धान्य कसं पुरवठा येईल या दृष्टीनं प्रयत्न करणार असल्याचे पुरवठा विभागातून मला सांगण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा या सर्व संबंध जे लाभार्थी इथं बसलेले आहेत, रात्रीचे महिला वगैरे आहेत, ते बिचारे थंडी चालू आहे, थंडीचे दिवस आहेत, एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये ते रॅशन मिळवण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत आणि त्यांना रॅशन मिळणार नाही का तर एवढ्या लोकांचे अंगठे हे लावणं होणार नाही. म्हणून प्रशासनानं यांना मुदतवाढ देणं हे क्रमपात आहे. कारण 1-2 दिवस, 3 दिवस काहीतरी ह्यांच्या धान्य वाटपासाठी मुदतवाढ ही द्यावी लागेल, तरच आपणाला यांचा हा प्रश्न जो आहे सोडवता येईल. नसता हे गोरगरीब लोक रात्री बेरात्री एवढ्या थंडीमध्ये धान्य मिळवण्यासाठी धान्य दुकानदाराच्या घरासमोर जिथे इथे दुकान आहे त्यांचं, इथं हे ठिय्या मांडून बसलेले आहेत. काही लोक तर सकाळी 7 वाजल्यापासून येऊ चाललो अशाही प्रतिक्रिया आहेत. या ठिकाणी काही नागरिक आहेत आपल्यासोबत, आपण महिला आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. कशासाठी थांबला मावशी?
धान्य पाहिजे.
मग काय काय अडचण आहे?
के पैसे आके बैठना पड़ा है यहाँ पे, क्या बोलना?
फिर क्या मशीन नहीं चल रही, क्या क्या नहीं चल रहा है?
गर्दी दुनिया की हो रही हो.
अच्छा.
मशीन एक ही से बोल के गर्दी गिरी है बहुत और एक दो तीन मशीन.
हा, काही म्हणण्याचे
सारे सुबह से 6 बजे से आके बैठे, एक एक बिस्कुट का पुड़ा खा के.
अगर तुमको 2-4 दिन और बढ़ा के दिए तो सबको मिलेगा. धन्यवाद. हा, तर त्या महिला सांगत आहेत की काही दिवस जर यांना वाढून दिलं तर सर्वांना व्यवस्थित धान्य मिळेल. खरं तर पुरवठा विभागाचा अत्यंत गलथान कारभार आहे हा. खरं तर डिसेंबरचं धान्य हे डिसेंबरमध्येच द्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी धान्य पुरवठा वरून केला नाही. आणि ही बाब फक्त अहमदपूर शहरासाठी आहे, कारण ग्रामीणचं धान्य गेलंय, ग्रामीणच्या लोकांची ही अडचण नाही, पण अहमदपूर शहराचा पुरवठा हा लातूरून होतो डायरेक्ट. आणि संबंधित पुरवठा विभागानं, जे पुरवठा विभागाचे अधिकारी आहेत, त्यांनी याकडे गांभीर्यानं पाहायला पाहिजे, कारण गोरगरीब लोक आहेत, धान्यासाठी ते सकाळपासून इथे लाईनीत थांबलेले आहेत. थंडीच्या दिवसाचा विचार करून प्रशासनानं त्यांना मुदतवाढ द्यावी. त्याचबरोबर
बाहेर बोला, पब्लिकशी बोला.
हा, एकासाठी सगळ्यात नुकसान कसं करता येईल?
ते सगळं तर आम्ही बसलो ना, ते तर आम्हाला पहिल्या दिवशी माहिती होतं तेवढे लोक.
म्हणून शक्य.